और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण मुरबाड राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यानं वाहतूक होत असतानाच बेशिस्त वाहन चालकांमुळे त्यात आणखीनच भर पडत होती. यावर उपाय म्हणून उल्हासनगर वाहतूक शाखेने स्वखर्चाने शहाड उड्डाणपुलावर ड्रमचे रस्ते दुभाजक उभारलेत. त्यामुळे वारंवार होणाऱ्या वाहतूक कोंडीतून काही प्रमाणात दिलासा मिळालाय. कल्याण मुरबाड राष्ट्रीय महामार्गावर शहाड उड्डाणपूल आहे. हा उड्डाणपूल कल्याण आणि उल्हासनगर या शहरांना जोडतो. या उड्डाणपुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असल्यामुळे वाहतूक धीम्या गतीने चालते. त्यामुळे काही बेशिस्त वाहन चालक हे धीम्या गतीने जाणाऱ्या वाहनांना ओव्हरटेक करून कल्याणच्या दिशेने जाणारी लेन थांबवतात. त्यामुळे उल्हासनगर शहरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होतीये. अजमेरा येथील चौकात असलेला यू टर्न हा देखील ब्लॉक झाल्यावर दोन्ही बाजूच्या ब्लॉक होऊन वाहतूक कोंडी होते. यावर मात करण्यासाठी उल्हासनगर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मनीषराजे पठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी वीस मोठे ड्रम रस्ता दुभाजक म्हणून उभार उभे केलेत. हे ड्रम रशीच्या सहाय्याने बांधले असल्यानं काही प्रमाणात बेशिस्त वाहन चालकांवर नियंत्रण आलंय. आणखीन चाळीस ते पन्नास ड्रम उपलब्ध झाल्यास वाहन चालकांना पूर्ण शिस्त शिकवता येईल असं पठाणे म्हणालेत. वाहतूक पोलिसांच्या म्हणण्यानुसार ही उपाययोजना तात्पुरती असली तरी पावसाळ्यात वाढणाऱ्या खड्ड्यांमुळे परिस्थिती अधिक बिकट होऊ शकते. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने महामार्गाच्या दुरुस्तीचं काम तातडीने हाती घ्यावं अशी मागणी नागरिकांमधून करण्यात येते. वाहन चालकांनी सावधगिरी बाळगून वाहन चालवावे आणि वाहतूक पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहनही वाहतूक विभागाकडून करण्यात आलंय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.